मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला सकल मराठा समाजाने लाखोंच्या संख्येने पाठिंबा दिला. एवढा प्रचंड जनसागर बघून सरकार हादरलं. शासनाला घाम फुटला. मग काय, रातोरात चक्रे हलवली गेली. सुप्रीम कोर्ट, सरकारी संस्था कामाला लागल्या आणि मराठा आरक्षणावर शिक्कामोर्तब करण्याचा निर्णय घेत मराठा आरक्षणाचा मसुदा जाहीर केला गेला. या निर्णयामुळे सुमारे 3 कोटी मराठ्यांचा OBC प्रवर्गात समावेश होण्याचा मार्ग मोकळा झाला. जरांगेंच्या अभूतपूर्व आंदोलनाला सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिला असला तरी दुसऱ्या बाजूचे लोक, हा फक्त सरकारी मसुदा आहे, तो कोर्टात फार काळ टिकू शकणार नाही, यावर अनेक आक्षेप घेतले जाऊ शकतात असं म्हणू लागलेत. परंतु खरं तर एवढा मोठा गाजावाजा करीत घेतलेला निर्णय चुकीचा होणार नाही असंही मानलं जातंय. पण समजा जाहीर झालेल्या GR प्रमाणे जर 3 ते 4 कोटींच्या संख्येने मराठे OBC प्रवर्गात आले तर सध्या असलेल्या OBC आरक्षणावर काय परिणाम होईल यावर प्रकाश टाकूया. महाराष्ट्रात 346 जातींचा OBC प्रवर्गात समावेश होतो. जनगणनेच्या सर्वेनुसार असं मानलं जातं की महाराष्ट्रातल्या एकूण लोकसंख्येच्या सुमारे 27% लोकसंख्या ही OBC प्रवर्गाची आहे. महाराष्ट्रातील 12 करोडच्या आसपास असलेल्या लोकसंख्येच्या 27% म्हणजे सुमारे 3.5 कोटी लोकसंख्या आधीच OBC प्रवर्गाची आहे. त्यात जवळपास 3.5 कोटी मराठा समाज सामील झाला तर ही संख्या एकूण महाराष्ट्रातील लोकसंख्येच्या दुपटीपेक्षा जास्त होईल. आणि सध्या OBC प्रवर्गाला आरक्षण आहे फक्त 19%. म्हणून छगन भुजबळांच्या मते आजपर्यंत मराठा समाजासाठी खुला प्रवर्ग हा सुमारे 50% आरक्षणाचा पर्याय होता. ते त्यास मुकतील आणि स्वतःचे नुकसान करून घेतील. तसेही नोंदी, सगळे सोयरे इत्यादी सोपस्कार पार पाडून कुणबी प्रमाणपत्र मिळवून चला आता आपण पण OBC प्रवर्गात आलो म्हणून धन्यता मानता येणार नाही. 50% पर्याय सोडून केवळ 19% आरक्षणात अर्धा महाराष्ट्र आला तर काय होईल? यासाठी आधी OBC प्रवर्गाचे आरक्षण 19% किमान 50% झाले तर सगळ्यांचा फायदा होईल, नाहीतर परंपरागत मिळत आलेल्या 19% आरक्षणात खूप मोठी तफावत पडून नुकसान होऊ शकते. दरम्यान राज्य सरकारच्या या भूमिकेवर OBC संघटना आक्रमक झाल्या आहेत. आमच्या वाट्याचे आरक्षण हे सरकार मराठा समाजाला द्यायचा प्रयत्न करत आहे अशी भूमिका घेत छगन भुजबळ यांनी OBC नेत्यांना बोलावत अनेक बैठकी घेतल्या. त्यानंतर आता हायकोर्टात याचिका दाखल करण्याचा निर्णय घेण्यात आलेला असल्याचे समजते आहे. OBC नेते आंदोलन घडवून आणतीलही, पण होईल काय? फक्त आरक्षणाची ओढाताण करून फायदा नाही. OBC आणि मराठा यांची लोकसंख्या जवळपास समान आहे. दोघांमध्ये आरक्षण वाटले गेल्यास 9.5% एकाला येईल आणि एवढ्या मोठ्या संख्या असणाऱ्या दोघांना याचा फायदा होणार नाही.
म्हणून ओबीसी आरक्षणात सुधारणा घडवून त्याची टक्केवारी वाढवणे अत्यंत आवश्यक आहे. मराठा समाज ओबीसी प्रवर्गात समाविष्ट झाल्यास आधीच्या ओबीसी प्रवर्गातील समाजांना राजकीय आरक्षणात मोठा तोटा होऊ शकतो. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी प्रवर्गाला 27% आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली होती. मात्र ओबीसी प्रवर्गातील मराठा समाजाच्या समावेशामुळे मराठ्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील आरक्षणाचा फायदा घेता येईल. महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये मराठा समाज राजकीय पातळीवर प्रबळ आहे. मोठमोठे नेते मराठा समाजातून येतात. म्हणून ओबीसी प्रवर्गातील लोकांना आता मराठा समाजातील आधीच प्रबळ असलेल्या मराठा नेत्यांचा सामना करणे खूप कठीण जाऊन राजकीय तोटा होऊ शकतो. तसाच काहीसा प्रकार नोकरी आरक्षणातही होऊ शकतो, कारण आधीच प्रचंड संख्या असलेल्या ओबीसी प्रवर्गात नोकऱ्यांचं प्रमाण खूप कमी होतं. नोकऱ्यांमध्ये मोठी स्पर्धा आहे. अनेक तरुण बेरोजगार फिरत असताना त्यामध्ये मराठा समाजाचा समावेश झाल्यामुळे बेरोजगारीचं प्रमाण आणखी वाढणार आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये खुला प्रवर्ग आणि ओबीसी प्रवर्ग यामध्ये फक्त काही मार्कांचा फरक होता, परंतु खुल्या प्रवर्गातून पेपर देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मते एका मार्कासाठी सुद्धा अनेकांच्या पोस्ट जातात. त्यामुळे ओबीसी प्रवर्गातून परीक्षा देणे सोयीस्कर ठरायचे. पण आता एवढ्या मोठ्या संख्येने मराठा समाज ओबीसी प्रवर्गात समाविष्ट झाल्यास मूळ ओबीसी विद्यार्थ्यांना स्पर्धा वाढल्याने याचा फटका बसू शकतो. यामुळे ओबीसी प्रवर्गातील नोकऱ्यांचा टक्का घसरण्याची शक्यता वर्तवली जाते. हीच गोष्ट शैक्षणिक आरक्षणाच्या बाबतीतही घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे मराठा समाज ओबीसी समाजातील अनेक जातींना झाकून टाकेल आणि त्यातून मोठ्या प्रमाणात ओबीसी प्रवर्गाचं नुकसान होईल. यासाठी आता ओबीसी प्रवर्गाच्या नेत्यांना खूप मोठा संघर्ष करावा लागणार आहे. मनोज जरांगेंच्या मागे जसा मराठा समाज बहुसंख्येने उभा राहिला, तसा एखादा राजकीय पार्श्वभूमी नसलेला ओबीसी नेता तयार होणे खूप गरजेचे आहे. कारण आजपर्यंत मोठमोठे राजकीय नेते मराठा समाजातून येत असताना सुद्धा त्यांच्याकडून मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यात कुठलाच फायदा झाला नाही. शेवटी अराजकीय व्यक्ती समोर आणून मराठा समाजाला मोठा संघर्ष करावा लागला, तेव्हा कुठे मराठा समाजाची आरक्षणाची कवाडे खुली झाली आहेत. ओबीसी समाजाला आरक्षणावर ठोस भूमिका घ्यावी लागेल, नाहीतर नुकसान समोर दिसतच आहे. आमच्या Bhannat Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.